हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका.
उद्या आहे श्रावण महिन्यातला शेवटचा गुरुवार आणि उद्याच्या दिवशी आहे अजा एकादशी. तर या दिवशी जर आपण काही उपाय केले, काही सेवा केल्या तर ते खूप प्रभावी ठरतात आणि त्याचं आपल्याला त्वरित फळ सुद्धा प्राप्त होत असतं. तर पंचांगानुसार प्रत्येक महिन्यामध्ये 2 एकादशी येतात आणि वर्षभरात एकूण 24 एकादशी तिथी येत असतात. प्रत्येक महिन्यात एकादशी तिथीचं हे महत्त्व वेगवेगळं असतं आणि श्रावण महिन्यातील कृष्ण पक्षातील या एकादशीला विशेष महत्त्व आहे. तर या एकादशीला अजा एकादशी असं म्हटलं जातं आणि या एकादशीचं व्रत केल्यामुळे सर्व पापांपासून मुक्ती मिळते, व्यक्तीला मोक्षाची प्राप्ती होते. पंचांगानुसार 29 ऑगस्टला मध्यरात्री 1:19 श्रावण कृष्ण पक्षाची एकादशी तिथीला प्रारंभ होईल. तर 30 ऑगस्टला 1:37 ही तिथी समाप्त होणार आहे. तर आपल्याला या एकादशीचं व्रत गुरुवारी म्हणजे उद्याच करायचं आहे. आता या एकादशीच्या दिवशी जर आपण काही उपाय केले, काही सेवा केल्या तर त्या खूप प्रभावी ठरतात. तर पहा, बऱ्याच वेळेला आपल्या आयुष्यामध्ये अनेक अडचणी, अडथळे, संकट येत असतात आणि ते काही केल्या संपायचं नाव घेत नाहीत. एक संकट संपलं की दुसरं संकट तयार होतं. तर अशा वेळेला काय करावं आणि काय नाही हे सुद्धा बऱ्याच वेळेला समजत नाही. तर मुलांची सुद्धा म्हणावी तशी प्रगती होत नाही, घरामध्ये दुःख, दारिद्र्य, अडचणी या सतत चालू असतात. तर आपल्यावरती येणारी सर्व संकट दूर होण्यासाठी आपल्याला या दिवशी काही उपाय करणं गरजेचं आहे. तर या दिवशी कोणते उपाय करावे हे आपण आता जाणून घेऊयात. तर त्यासाठी संपूर्ण माहिती पाहण्यासाठी व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर पहा, आपल्याला उद्या सकाळी लवकर उठण्याचा प्रयत्न करायचा आहे. अगदी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती सुद्धा उठलं तरीही चालेल. तर या दिवशी गुरुवार सुद्धा आहे आणि त्यामुळे या दिवसाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. आता एकादशीच्या दिवशी आंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला काही वस्तू टाकायच्या आहेत. जर एकादशीला आपण तीर्थस्थानी स्नान केलं तर त्याचे खूप पटीनं पुण्यफळ हे आपल्याला प्राप्त होत असतं, पण अशा ठिकाणी आपल्याला जाणं शक्य होत नाही, त्यामुळे घरीच आंघोळीच्या पाण्यामध्ये वस्तू तुम्हाला टाकायच्या आहेत. तर आपल्याला थोडंसं गंगाजल हे आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे. त्याचप्रमाणे आवळ्याचा रस हा आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचा आहे. आवळ्याचा रस मिळाला नाही तर तुम्ही आवळ्याची पानं सुद्धा टाकू शकता. यानंतर चिमूटभर हळद तुम्हाला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायची आहे. हळद ही भगवान विष्णूंना अतिशय प्रिय आहे आणि माता लक्ष्मीला सुद्धा हळद ही आकर्षित करत असते आणि त्यामुळे आपला गुरुग्रह हा सुद्धा बळकट होत असतो, स्ट्रॉंग होत असतो आणि त्यामुळे आपल्याला पाण्यामध्ये आंघोळीच्या हळद ही टाकायची आहे. आणि आपण तीर्थस्थानी जाणं शक्य होत नाही, त्यामुळे आंघोळीच्या पाण्यामध्ये गंगाजल टाकायचं आहे.
आता हे गंगाजल कुठे मिळेल तर तुम्हाला कोणत्याही पूजेच्या साहित्याच्या शॉपमध्ये अगदी इझिली हे गंगाजल मिळेल. तिथून तुम्हाला ही 1 बॉटल आणायची आहे आणि आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायची आहे. आंघोळ करत असताना आपल्या मनामध्ये आपल्याला चांगले विचार ठेवायचे आहेत आणि आंघोळ करायचं आहे. त्याचबरोबर हर हर गंगे म्हणत तुम्हाला हे स्नान करायचं आहे. त्यामुळे आपल्याला गंगा नदीमध्ये स्नान केल्याचं पुण्यफळ हे प्राप्त होत असते. आता आंघोळ करत असताना आपल्याला एका मंत्राचा जप करायचा आहे किंवा तुम्ही अगदी या 3 वस्तू टाकत सुद्धा या मंत्राचा जप केला तरीही चालेल. अत्यंत साधा सोपा असा हा मंत्र आहे. गंगेच यमुने जैव गोदावरी सरस्वती नर्मदे सिंधू कावेरी जलस्मिन सन्निधम कुरु. आपण हा मंत्र म्हणायचा आहे. अगदी जेव्हा तुम्ही या 3 वस्तू टाकत असता तेव्हा सुद्धा हा मंत्र म्हटला तरीही चालेल. अगदी घरातील प्रत्येकाच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्हाला या सांगितलेल्या 3 वस्तू टाकायच्या आहेत. त्यामुळे अगदी कोणत्याही व्यक्तीच्या मनामध्ये नकारात्मकता असेल किंवा एखादी व्यक्ती आजारी असेल तर तिचा आजार पण यामुळे दूर होईल आणि एखाद्या व्यक्तीच्या मनामध्ये जर नकारात्मकता असेल तर ती सुद्धा संपूर्णपणे नष्ट होईल. जेव्हा एखादी व्यक्ती खूपच नकारात्मक असते तेव्हा तिचा प्रभाव बाकीच्या व्यक्तींवरती सुद्धा पडत असतो आणि त्यामुळे आपण नेहमी घरामध्ये सकारात्मकच बोलायचा प्रयत्न करायचा आहे. आता या दिवशी आपण आंघोळ झाल्यानंतर पिवळ्या रंगाचे किंवा लाल रंगाचे वस्त्र परिधान करायचे आहेत आणि आपल्या घरामध्ये भगवान विष्णूंचा फोटो असेल किंवा मूर्ती असेल तर त्याची आपल्याला विधिवत पूजा करायची आहे. आता तुमच्याकडे विष्णूंचा फोटो नसेल तर प्रत्येकाच्या घरामध्ये बाळकृष्णांची मूर्ती असतेच आणि बाळकृष्णाच्या मूर्तीवरती तुम्हाला अभिषेक हा करायचा आहे. अभिषेक करताना तुम्हाला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करत अभिषेक करायचा आहे. त्याचप्रमाणे भगवान विष्णूंना ज्या काही वस्तू प्रिय आहेत तर त्या वस्तू आपल्याला त्यांना अर्पण करायच्या आहेत. त्याचप्रमाणे त्यांना अष्टगंध लावायचा आहे, चंदन लावायचं आहे. तुळशीपत्राशिवाय त्यांची पूजा ही अपूर्ण मानली जाते आणि त्यामुळे या दिवशी भगवान विष्णूंना तुळशीपत्र अर्पण करायला अजिबात आपल्याला विसरायचं नाहीये. आणि एक शुद्ध तुपाचा दिवा सुद्धा प्रज्वलित करायचा आहे. तुळशीपत्र आपण आपल्या उजव्या हातामध्ये ठेवायचं आहे. त्यानंतर आपण विष्णू सहस्रनामाचं पठण करायचं आहे. त्यामध्ये भगवान विष्णूंचे 1000 नावं आहेत आणि ती तुम्हाला तुमच्या म्हणून झाल्यानंतर तुमच्या मनातील इच्छा बोलायची आहे आणि हे तुळशीपत्र जे आहे तर ते तुम्हाला भगवान विष्णूंच्या समोर म्हणजे बाळकृष्णांच्या समोर ठेवायचं आहे. त्यामुळे तुमची जी काही इच्छा आहे, मनोकामना आहे तर ती लवकरात लवकर पूर्ण होत असते. आता या दिवशी भगवान विष्णूंना तुम्ही पिवळ्या रंगाची फळं, पिवळ्या रंगाची फुलं सुद्धा अर्पण करू शकता. आता या दिवशी अत्यंत साधा आणि सोपा हा उपाय आपल्याला करायचा आहे, तो म्हणजे गोमातेला एक वस्तू तुम्हाला खाऊ घालायची आहे. आता गोमातेच्या पोटामध्ये 33 कोटी देवी देवतांचं वास्तव्य असतं हे सर्वांनाच माहिती आहे. तर अगदी आपल्या घराच्या जवळ गोमाता असेल किंवा गाय असेल तर तुम्ही तिथे जाऊन खाऊ घालू शकता. पण जर नसेलच तर मग तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही गोशाळेमध्ये सुद्धा गेला तरीही चालेल.
तर आपण ही वस्तू गोमातेला खाऊ घातली तर आपल्या आयुष्यामध्ये येणारं सर्व दुःख दारिद्र्य हे संपूर्णपणे नष्ट होतं. त्याचप्रमाणे आपल्या आयुष्यामध्ये सुख शांती समृद्धी येते आणि घरामध्ये कसल्याही गोष्टीची कमतरता सुद्धा भासत नाही. तर आपल्याला एक चपाती बनवायची आहे. जेव्हा आपण पीठ मळतो त्यामधली एक पहिली चपाती जी आहे तर ती घ्यायची आहे, कारण ही पहिली चपाती गोमातेसाठी आपल्याला काढायची आहे. चपाती घेतल्यानंतर चपातीवरती थोडासा गूळ पसरवायचा आहे, थोडीशी हरभऱ्याची डाळ भिजवलेली आपल्याला पसरवायची आहे आणि त्यानंतर आपल्याला या गुळावरती थोडंसं एक शुद्ध गाईचं तूप जे आहे तर ते टाकायचं आहे. आता तूप तुम्ही म्हशीचं पण टाकलं तरीही चालेल, काहीच हरकत नाही. तर हरभरा डाळ जी आहे तर ती शिजवणं शक्य नसेल तर तुम्ही फक्त भिजवून घातली तरीही चालेल. तर अशा पद्धतीने तुम्हाला 1-2 तास हरभऱ्याची डाळ जी आहे तर ती भिजवायची आहे पाण्यामध्ये आणि यानंतर तुम्हाला ती चपातीवरती टाकायची आहे. आता चपातीवरती आपण चिमूटभर हळद सुद्धा टाकायचं आहे आणि या सगळ्या गोष्टी तुम्हाला एकत्रित करून चपातीमध्ये जी आपण हरभरा डाळ टाकलेली होती त्यावरती गूळ टाकलेला होता, चिमूटभर हळद आणि तूप टाकलेलं आहे. तर या वस्तू चपातीवरती आपण टाकलेल्या आहे. त्याचा एक रोल बनवून त्यासोबतच एक तांब्याभर पाणी घ्यायचं आहे आणि जिथे कुठे तुमच्या आजूबाजूला गाय असेल तिथे तुम्हाला जायचं आहे. मग तुम्ही गोशाळेमध्ये जर जाण्याची वेळ आले तर तिथे सुद्धा तुम्ही घेऊन जाऊ शकता. गोमातेच्या पायावरती पाणी घालायचं आहे, गोमातेला हळदी कुंकू अर्पण करायचं आहे आणि तुमच्या हाताने चपाती खाऊ घालायची आहे. जेव्हा तुम्ही चपाती ही गोमातेला खाऊ घालाल तेव्हा जर गोमातेने तुमचा हात चाटला तर मग तुमचं दुर्भाग्य जे आहे तर ते दूर होऊन तुम्हाला सौभाग्य प्राप्त होईल. आणि असं करणं जर शक्य नसेल तर लांबून सुद्धा तुम्ही चपाती खाऊ घातली तरीही चालेल किंवा तिथं ठेवून दिली तरीही चालेल. गोमातेच्या पाठीवर तुम्हाला 3 वेळेला हात फिरवायचा आहे आणि हात फिरवताना तुम्हाला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा 3 वेळेला जप करायचा आहे. आणि यानंतर गोमातेकडे तुमच्या मनातील इच्छा मनोकामना जी आहे तर ती व्यक्त करायची आहे. आणि त्यामुळे अगदी कठीणातील कठीण इच्छा असो, संतान प्राप्ती नसेल किंवा विवाह जुळत नसतील किंवा दुसऱ्याच्या काही तुमच्या काही अडचणी असतील, अडथळे असतील तर त्या संपूर्ण मनापासून श्रद्धेने तुम्हाला ही सेवा करायची आहे. आणि तुमच्या ज्या काही अडचणी किंवा जे काही तुमच्या इच्छा आहेत तर त्या तुम्हाला नमस्कार करून व्यक्त करायच्या आहेत. तर पहा, अशा पद्धतीने आपल्याला ही एक वस्तू गाईला खाऊ घालायची आहे, ज्यामुळे आपल्या आयुष्यातील सर्व संकटे हे नक्कीच दूर होतील. त्याचप्रमाणे गोमातेच्या पायाखाली जी माती असते तर थोडीशी माती आपल्या कपाळाला लावायची आहे. त्याचप्रमाणे तुम्हाला जर या गोष्टी खाऊ घालणं शक्य होत नसेल तर मग तुम्ही उद्याच्या दिवशी गोमातेला 3 केळी सुद्धा खाऊ घालू शकता. आणि पिवळ्या रंगाची पिकलेली जी केळी आहे तर ती आपल्याला गोमातेला खाऊ घालायची आहे. त्यामुळे सुद्धा आपल्या आयुष्यातील सर्व दुःख, दारिद्र्य, अडचणी, संकट हे संपूर्णपणे दूर होत असतात. आता या गोमातेला या सर्व वस्तू खाऊ घातल्यानंतर आपल्या इच्छा मनोकामना गोमातेकडे अवश्य मागायच्या आहेत आणि त्यानंतर आपण कुठेही न वळता डायरेक्टली आपल्या घरी परत यायचं आहे.
आपण जर मध्ये कुठेही कोणाच्याही इथे तिथे घरी गेलो तर आपण जी काही सेवा केलेली असते तर ती सेवा सफल ठरत नाही. तर या गोष्टींची सुद्धा तुम्हाला काळजी घ्यायची आहे. त्याचप्रमाणे तुम्हाला या दिवशी जर हा उपाय करणं शक्य नसेल तर पुढच्या एकादशीला तुम्ही हा उपाय सुद्धा करू शकता. फक्त मासिक धर्म आणि सूतक असेल तर आपल्याला हा उपाय करता येणार नाही किंवा घरातील इतर व्यक्तीने सुद्धा हा उपाय केला तरीही चालेल. तर हा उपाय तुम्हाला अगदी पूर्ण मनापासून आणि श्रद्धेने करायचा आहे, त्यामुळे तुमच्या मनातील इच्छाही लवकरात लवकर पूर्ण होईल. तर चला, झालेली सेवा ही मी स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.